कसं आहे की बीजेपी आणि मोदी हे त्यांच्या परंपरेला साजेस कर्तृत्व या पक्षाने आणि मोदींनी करून दाखवलं. त्यांची परंपरा म्हणजे काय संजयजी, तर आपण जे बोलतो ते अजिबात करायचं नाही, काहीतरी वेगळं करायचं, विश्वासघात करायचा, अशी या पक्षाची परंपरा आहे.
फोन द्या.
त्यांनी त्यांच्या नेत्यांना आमच्या अध्यक्षांकडे पाठवलं, सांगितलं की आपण कन्सेन्सस करू, सगळ्यांची नावं घेऊ, आणि नंतर त्यांनी जाताना पण सांगितलं की तुम्हाला सांगितल्याशिवाय नाव आम्ही जाहीर करणार नाही, आम्ही तुमच्याशी चर्चा करू. एवढं सगळं केल्यानंतर परत आपल्या परंपरेला साजेसं असा बीजेपी वागलं, त्यांनी कोणालाच विश्वासात घेतलं नाही. त्याच्यामुळे या-, याच्यात वावगं वाटण्याचं कारण नाही, कारण ती बीजेपीची एक प्रतिमा आहे की करेल जे बोलायचं ते करायचं नाही आणि विश्वासघात करायचा, ही त्यांची प्रतिमा आहे. आता प्रश्न दुसरा आहे, प्रश्न असा येतोय की घटक पक्ष घ्या किंवा त्यांचे, अ, त्यांचे मित्र पक्ष घ्या. आता घटक पक्ष आणि मित्र पक्षांना त्यांनी सांगण्याचा तर प्रश्नच येत नाही. म्हणजे उद्धवजी ठाकरेंबरोबर जेवायचं आणि त्यांचं जेवण चांगलं आहे म्हणायचं, पण त्यांना नाव सांगायचं नाही. आता ही जी प्रतिकात्मक पद्धती बीजेपीने अवलंबलेली आहे, प्रतिकात्मक पद्धती म्हणजे काय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, इंदू मिल, लंडनचं घर घ्या, आठवलेंना मंत्रीपद घ्या, आता राष्ट्रपती पदासारखी पदासाठी को-, कोविंदजींचं नाव घ्या, या सगळ्या प्रतिकात्मक पद्धती करायच्या, दलितांना दाखवायचं की आम्ही दलितांसाठी आहोत, दलितांबरोबर आहोत. पण जर तुम्ही यांचा इतिहास बघितलात दोन हजार चौदा पासून दोन हजार सतरा पर्यंतचा, तर दलितांवरच्या अत्याचारामध्ये चाळीस टक्क्यांनी वाढ केली यांनी. यांचे अर्थसंकल्प बघितले तर जेवढा पैसा दलितांच्या आणि आदिवासींसाठी काढला जात होता त्याच्यामध्ये एवढी कपात केली की मागच्या वेळी साडे सोळा टक्के होतं ते चार टक्क्यावर आलं. म्हणजे जिथे नव्वद हजार मिळायला पाहिजे, नव्वद हजार करोड, तिथे पस्तीस आणि चाळीस हजार करोड मिळत आहेत. आणि त्याच्यात पण जवळजवळ साडेतीनशे दलित आणि आदिवासींच्या योजनांना यांनी कात्री लावली. सांगण्याचं तात्पर्य असं की दलितांसाठी आम्ही काम करतोय म्हणून प्रतीकं दाखवायची की आम्ही तुमच्या बरोबर आहोत, पण दलितांच्या ज्या गरजा आहेत, दलितांचं शिक्षण आहे, दलितांचं सामाजिक व्यवस्था आहे, दलितांची सामाजिक सुरक्षितता आहे, दलितांचे व्यवसाय आहेत, या सगळ्यांवर वरवंटा फिरवायचा, रोहित वेमुला उनासारखी प्रकरणं करायची, लोकांना अगदी भयमुक्त करायचं, दलितांबरोबर तुमचं वागणं एक, मग तुम्ही प्रतीकं कसली दाखवताय?
राजू वाघमारे, हा हा मुद्दा हा मुद्दा महत्वाचा आहे.